तिरंगा आमचा उंच फडकतो, देशप्रेमाने हृदय भरतो. संविधानाचे गाणे गाऊ, भारत माता जयघोष करू. नमस्कार माननीय मुख्य अतिथी, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण इथे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना या राष्ट्रीय उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू केले आणि आपल्या देशाला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य म्हणून घोषित केले. हा दिवस आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. आपले संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झाले, जे आजही आपल्याला मार्गदर्शन करते. प्रजासत्ताक दिन केवळ आपल्या स्वातंत्र्याचा आणि संविधानाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस नाही, तर आपल्या जबाबदाऱ्या ओळखून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. आज आपण हे वचन घेऊया की आपण देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवू. आपण आपल्या कर्तव्यांमध्ये प्रामाणिक राहू आणि देशाला प्रगत बनवण्यासाठी झटू. चला, या महान दिवसाचे स्मरण करताना आपल्या स्वतंत्र सैनिकांचे आभार मानू, ज्यांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःचे बलिदान दिले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.